जेजेच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बी एस सी नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन लवकरच एकोणचाळीस कोटीच्या निधीतून नूतन इमारत उभारणार मिरज सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात बी एस सी नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन माजी कामगार मंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी बोलताना आमदार खाडे यांनी सांगितले की बी एस सी नर्सिंग कॉलेजसाठी लवकरच एकोणचाळीस कोटी रुपयांच्या निधीतून नूतन इमारत व वसतिगृहाची उभारणी करण्यात येणार आहे या कॉलेजमध्ये एकूण शंभर विद्यार्थ्यांचा प्रवेश होणार असून मिरजेतील दीर्घकालीन मागणी पूर्ण झाल्याचे यावेळी त्यांनी नमूद केले कार्यक्रमास अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव डॉक्टर प्रियंका राटी डॉक्टर रुपेश शिंदे प्राचार्य डॉक्टर संतोष बळीवंत मेट्रन वंदना शहाणे विवेक कुर्णे यांच्यासह प्राध्यापक व मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली सुरुवातीला केवळ तीस एम बी बी एस विद्यार्थ्यांपासून सुरू झालेल्या या महाविद्यालयात सध्या दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत महाविद्यालयाशी संलग्न असलेल्या शासकीय रुग्णालयात सुरुवातीला दोनशे खाटा मंजूर होत्या सध्या तीनशे ऐंशी खाटांचे सुसज्ज हॉस्पिटल कार्यरत आहे यापूर्वी येथे तीनशे तीस सॉरी रेटेक यापूर्वी येथे तीस विद्यार्थ्यांची जीएनएम जी नर्सिंग कॉलेजची सुविधा होती मात्र बीएनसी नर्सिंग कॉलेज साठी वर्षापासून मागणी होती अखेर ही मागणी पूर्ण झाली असून मिरज व परिसरातील इच्छुक विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण नर्सिंग शिक्षणाची नवीन संधी उपलब्ध होणार आहे आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे बीएससी मधून नर्सिंग कॉलेजचा पहिला दिवस साजरा होतोय बीएससी कॉलेज नर्सिंग हे दोन हजार चोवीस पंचवीस साली आम्ही मंत्रालयात मागणी केली होती शंभर सीटचं आम्हाला नर्सिंग कॉलेज पाहिजे त्यावेळी गिरीश महाजन साहेब मंत्री महोदय होते आणि त्यावेळी त्यांनी दोन जिल्ह्याला मान्यता दिली जळगाव जिल्हा आणि आपला मिरज सांगली जिल्हा दिली त्यामध्ये शंभर विद्यार्थ्यांची शिक्षण इथं होणार आहे तिसरा राऊंड झालेला आहे चौथ्या राऊंडमध्ये थोडेसे मुलं राहिलेले आहेत तिसरा राऊंड पण आता काही दिवसामध्ये कम्प्लोट होईल आणि शंभर मुलं इथं प्रशिक्षण घ्यायला सुरू करतील नर्सिंगचं हा कोर्स चार वर्षाचा असतो आणि ह्या चार वर्ष करत असताना निश्चितच मला आनंदाने सांगावं वाटलं की ह्या मुलांना इथं राहण्याची सोय हो आणि त्यांच्या विद्यालयाची सोय त्यांच्या कॉलेजची सोय होणं हो काळाची गरज होती परत आम्ही प्रस्ताव शासनाला टाकला आणि शासनाला सांगितलं की ही जी मुलं शंभर मुलं येणार आहेत ऍडमिशन होऊन त्यांना वस्तिग लागणार आहे आणि वस्तिगराच्या बरोबरच त्यांना एक कॉलेज म्हणून त्याला एक बिल्डिंग उभा करणार आहे त्यांचं कॉलेज होणं जरुरीचं आहे त्यासाठी आम्ही प्रस्ताव टाकला तो प्रस्ताव होता एकोणचाळीस कोटी पंचेचाळीस लाखाचा आणि तो प्रस्ताव सगळा करून सगळं करून हाय हाय पॉवर कमिटीकडं त्याला मंजुरी टाकलं गेलं हाय पॉवर कमिटी यांनी त्याला मंजुरी दिलेली आहे परवा मी मुंबईला गेल्यानंतर त्यासाठी मी फॉलो घेतला ती हाय पॉवरची सेक्रेटरींची सही होऊन डब्ल्यू डी सेक्रेटरींच्याकडे ती फाईल आलेली आहे मी आपले सेक्रेटरी वैद्यकीय सेक्रेटरी धीरज कुमार मी ह्यांच्याशी बोललो तर ते म्हणले हसन मुसिम साहेबांशी मी त्यांना ट्रेनमधून तिच्याशी बोललो तर ते बोलले काय अडचण नाही पुढल्या हप्त्यामध्ये आपल्याला त्याचा जर आला असेल त्याचा जर मेडिसिन मिटिंग आला असेल तर आपण ज्यार ताबडतोब काढून ताबडतोब प्रशासन मान्य द्यायला हरकत नाही आहे तर ह्या हप्त्यामध्ये किंवा सोमवार पुढल्या हप्त्यामध्ये त्याची प्रशासन मान्यताचा ज्यार आपल्याकडे येईल आणि नंतर टेंडर होईल आणि काम चालू होईल मी आता मुलांनाही सांगितलं सगळ्या डर्सिंगच्या शिकणाऱ्या मुलांना की हा एक वर्षाच्या कालावधीमध्ये आता जर ह्या पुढ्याचा हप्ता आला तर तुम्हाला एक वर्षामध्ये आम्ही कॉलेज आणि तुमचं वस्तीगृह हे सुसज्ज असं चालू करून देऊ एवढं मी त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि मी सगळ्यांना इथं साहेब असतील गुरु साहेब असतील प्रियंका राठीसाहेब असतील डॉक्टर रुपेश शिंदे वंदना शहाणे आणि इथं सगळे जमलेले बाकी सगळ्यांनी पाठपुरावा केला माझा आणि त्यामुळे हे आता आपणाला जवळजवळ एकोणचाळीस कोटी पंचेचाळीस लाख आणि शंभर सीटचं इथं नर्सिंग कॉलेज हे आपल्या मिरजमध्ये चालू झालं त्याच्याबरोबर मध्यंतरी आम्ही त्यावेळी सी टी स्कॅन मशीन दिल्या सी टी स्कॅन मशीन दिली एम आर आय मशीन दिली एम आर आय मशीनमधला फरक एवढाच होता पहिली एम आर आय मशीन तीन करायची दिवसाला मग ते आता नव्वद करते म्हणजे आतापर्यंत एका वर्षामध्ये जवळजवळ सात हजार एम आर आय झाले सिटी स्कॅन पाच हजार झाले म्हणजे हा इतिहास झाला एवढे गरी सगळ्यांना सुविधा मिळते गरीबाला दोन हजारच्या आत तो आपल्याला एम आर आय करता येतो सिटी स्कॅन त्यामध्ये पण आपण सवलत मिळते आणि ह्या सवलतीमध्ये बाहेर गेलं तर पंधरा हजार बारा हजार तेरा हजार द्यावं लागतात त्यामुळे स्वस्त आणि व्यवस्थित हा एम आर आय मशीन सिटी स्कॅन इथं काम करते आणि ह्या दृष्टिकोनातून ह्या हॉस्पिटलला काही कमी पडेल आता मुस्लिम साहेब आहेत मुसरीफ साहेबांची यांची भूमिका असते तेही आपल्याला मान्यता देत असतात आणि त्या पद्धतीनं जे काही अपूर काम असेल जे अपूर्व काही सवलती असतील त्या पण आपण मांडून ह्या मुश्रीफ साहेबांच्याकडं मंत्री मोदयांच्याकडे जाऊन त्या पुऱ्या करण्यात आपण निश्चित प्रयत्न करत आहोत आणि ह्या दृष्टिकोनातून आज मलाही आनंद होतो की आज माझ्या मतदारसंघातल्या ह्या कॉलेजला मेडिकल कॉलेजला शंभर सीटचं एक नर्सिंग कॉलेज तिथं चालू झालं त्याच्यापेक्षा आनंद काय मोठा त्यामुळे सर्व मुलांना आणि सगळ्या सगळ्या शिक्षकांना सगळ्या मेडिकल कॉलेजच्या सगळ्या डॉक्टर लोकांना धन्यवाद देतो सगळ्यांचे आभार मानतो आणि नवरात्र सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद